नमस्कार मित्रांनो, तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की लीला आता काहीही करून मागे हटणाऱ्यातली नसते. एजेंना तिला काहीही करून बोलतं करायचं असतं आणि I love you म्हणवून घ्यायचं असतं. एजेही काही तिचं ऐकत नसतात. तिने काय काय युक्त्या केलेल्या असतात, पण एजे तिला I love you म्हणायला तयार नसतात. आता लीलाने वेगळीच काहीतरी आयडिया शोधून काढलेली असते. ती आता एजेंच्या रूममध्ये येते. तिने स्कार्फने आपला चेहरा झाकलेला असतो आणि तिने आपल्या डोळ्यांवरती चष्मासुद्धा घातलेला असतो. आता एजे म्हणतात, लीला हे काय सगळं? लीला म्हणते, एजे निषेध, निषेधाचं नवीन व्हर्जन आहे हे. एजे म्हणतो, कसला निषेध? लीला म्हणते, निषेध तुमचा निषेध, कारण तुम्ही मला प्रपोज करत नाही आहात ना म्हणून. आणि जोपर्यंत तुम्ही मला प्रपोज करणार नाही, मला हवं तसं प्रपोज करणार नाही ना, मी माझा चेहरा तुम्हाला दाखवणारच नाहीये. आता तिच्या या अतरंगी स्टाईलमुळे एजे हसतात आणि एजेंना कुठेतरी मनात वाटत असतं की लीलाला आता आपण प्रपोज करायला हवं. ती एवढा हट्ट धरून बसली तर तिला सांगायला हवं. लीला म्हणते, कशाला हसताय हो तुम्ही, करणार आहात का मला प्रपोज? एजे म्हणतात, हो लीला, करणार आहे मी. लीला आनंदाने उडी मारायला लागते. आनंदाच्या भरात ती एजेंच्या गळ्यात पडणार असते, त्यांना घट्ट मिठी मारणार असते, पण ती स्वतःला कंट्रोल करते. एजे आता तिला आपल्या जवळ ओढतो आणि म्हणतो, हो लीला, तुला मी प्रपोज करणार आहे आणि तेही तुला आवडणाऱ्या तुझ्या स्टाईलमध्ये. आता लीलाला खूपच आनंद झालेला असतो. शेवटी एजेंनी मान्य केलेलं असतं की ते तिला तिच्या स्टाईलमध्ये तिला हवं तसं प्रपोज करतील आणि आपल्या भावना तिला बोलून दाखवतील. आता लीला खूपच आनंदी झालेली असते आणि तिला आतुरता लागलेली असते परत एकदा की एजे फायनली आपल्याला आपल्या स्टाईलमध्ये प्रपोज करणार आहेत ते. तर मग येणार एपिसोड खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.